महागाईबद्दल मी महागाई कमी केली असं नरेंद्र मोदी छाती ठोकपणे सांगू शकतात का? छप्पन इंचाची छाती सुद्धा ईडीचे अधिकारी सरळ सरळ भाजपचं किंवा मोदी सरकारचं काम करतात. दहा वर्षातले जी लोकांचे प्रश्न होते, आज त्या प्रश्नावर कुठल्या निवडणूक प्रचारामध्ये कोण चर्चा करत? मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. राजकारणाबद्दल किंवा राजकीय चर्चाबद्दल आपण नेहमी चर्चा करत असतो. तुम्हाला सध्याचं राजकारण आवडतं की आवडत नाही? सध्याच्या सगळ्या राजकीय पक्षांची, मग ते विरोधी असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या, त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या तुम्हाला पटतायत की पटत नाहीत? आता चर्चा सत्ताधाऱ्यांवर होते कारण त्यांच्या हातात सूत्र असतात, पण विरोधकांचं सुद्धा अंतर्गत लाथाडीमुळं त्यांचं सुद्धा फारसं पटतंय असं कदाचित दिसत नाही. सर्वसामान्य माणसांना विचारतात का हो हे कधी की त्यांचे प्रश्न काय? बरेच पुढारी राजकारणी हे स्वतःच्या स्वार्थासाठी सगळी विचारधारा गुंडाळून टाकतात आणि मग कोण कुणाच्या कळपात असतं, कोण कुणाच्या सोबत असतं, कळायला तरी मार्ग असतो का? आणि सध्या तर असं घडतंय, म्हणजे मला पण त्याचं आश्चर्य वाटतंय. थोडा मराठवाड्याचा विचार करूया. मराठवाड्यात जे काही दोन चार मोठी नेते होती मागच्या वीस पंचवीस वर्षामध्ये, मोठे नेते तर म्हणजे दुर्दैवी म्हणजे आजारपणामुळे म्हणा किंवा अपघातामुळे ते आपल्याला सोडून गेले, ते कुठल्याही पक्षातले असू द्या, मग विलासराव देशमुख साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा शंकरराव चव्हाण साहेब असतील, त्यांच्या अगोदरचा काळ. आता जे काही बोटावर मोजणे एवढे नेते ते कधी कुठल्या पक्षात उड्या मारतील, कधी कोण नाराज होईल, कोण कुठल्या कळपात आहे कळायला मार्ग नाही. त्यांच्या मुलांचा स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठीचा संघर्ष अजून वेगळा आहे, सामान्य माणसाचं तर फार वेगळं आहे. म्हणजे मराठवाड्यात आता ताकदीचा मातब्बर नेता उरला नाही, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकत नाही. आता थोडं चार पावलं तुम्ही विदर्भात चला. सत्ताधारी पक्षांनी ज्या पद्धतीनं सगळ्यांना गळाला त्या ठिकाणी ओढून घेतलंय, जेवढे विरोधक आहेत आणि जेवढी विरोधी भाषा बोलतात वेगळ्या वेगळ्या, मग ते भावना गवळींपासून असू द्या किंवा एकनाथ खडसे साहेबांपासून असू द्या, तिकडे नाना पटोले साहेबांकडून असू द्या किंवा अजून कुठलाही नेता घ्या, ईडीचे भोंगे ज्या पद्धतीने मागे लावलेत किंवा आरोप प्रत्यारोपावर या लोकांना ज्या पद्धतीनं डिस्टर्ब केलं जातं, काय विदर्भातली परिस्थिती. दोन नेते जर आता ताकदीचे सोडले, म्हणजे एकतर देवेंद्र फडणवीस आणि दुसरे नितीन गडकरी, सांगा विदर्भामध्ये तिसरा ताकदवर मातब्बर नेता नाना पटोले आहेत काँग्रेसचे विरोधी पक्षातले, पण काँग्रेसची नाव आता ती कशा पद्धतीने पाण्यात जाते आणि कशा पद्धतीनं ते वर शिरते हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. आणि बारकाईनं विचार करा बरं का या गोष्टीचा, त्याचं कारण सुद्धा असंच आहे. विदर्भाला तर आयुष्यभर संघर्षाचा वाटा आणि वारसा ह्या दोन्ही गोष्टी असल्यामुळं विदर्भातले लोक एकमेकावर अवलंबून असतात, म्हणून महाराष्ट्रातून वेगळं होण्याची सुद्धा कधी कधी चर्चा करतात, जे की चुकीची आहे. संयुक्त महाराष्ट्रच राहिला पाहिजे. विदर्भातले म्हणजे फडणवीस किंवा गडकरींच्या लेवलचे बाकीचे नेते सतत बदलत राहतात वेगळ्या वेगळ्या पक्षांमधले किंवा वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामधले. आणि दोन प्रमुख पक्ष फोडल्यामुळं थोडा अजून चार पावलं इकडं पश्चिम महाराष्ट्रात येऊ. काय परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रातली? कोण आहे पुण्याचा ताकदीचा नेता? सोलापूरचा असेल, सातारा, सांगली, कोल्हापूरचा तुम्हाला शोधून सापडता येणार नाही. बारामतीचे जर हेडक्वार्टर सोडलं ते नगर सुद्धा तिकडे उत्तर महाराष्ट्राकडे जास्त चिटकलेलं असतं. परंतु पश्चिम महाराष्ट्राची तशी अवस्था ही पक्षफोडी फोडीच्या राजकारणामध्ये अविश्वासार्ह होऊन गेलेली आहे. म्हणजे लोकांचा या सगळ्यांवर विश्वास नाही. म्हणजे इकडे पवार साहेबांना सोडून गेलेलं मोहिते घराणं आता कसतरी जवळ येण्याचा प्रयत्न करतंय, तर तिकडं साताऱ्यातल्या निंबाळकरांना बाजूला सारून, म्हणजे एका विद्यमान खासदाराला बाजूला सारून विधान परिषदेच्या मोठ्या नेत्याला परत इकडून आणण्यासाठीचा हा सगळा प्रपंच केला जातोय. हे सगळं जरी खरं असलं, माझ्या मनात साधे प्रश्न पडतात. मग चार पावलं आपण जर कोकणात खाली उतरलो, ते तिकडं पार मुंबईपर्यंत, राजधानीपर्यंत आपल्या आज प्रत्येक नेत्याला घाबरून सोडलंय. ईडी, सीबीआय, म्हणजे ते कोल्हापूरच्या नेत्याला तर कधी ईडीवाले दारात येतील आणि बायको सहित सगळे कसे अस्वस्थ होतील. आता ते सुद्धा सत्ताधाऱ्यांसोबत अरेंजमेंट झाली त्यांची, म्हणून त्यांच्या ईडी ह्या चौकशा चर्चाच बंद झाल्या.
ईडीचे अधिकारी सरळ सरळ भाजपचं किंवा मोदी सरकारचं काम करतात, याच्या याला पण काही अडचण नाही, म्हणजे हे सुद्धा निर्विवाद शंभर टक्के सत्य आहे. पण प्रामाणिक भूमिपुत्रांना डावलून परप्रांतीयांची घरं भरण्याचा जर राष्ट्रीय कार्यक्रम सुरू असतील आणि जर आमच्या पोरांना रोजगार नसतील, मला तर काल अशी माहिती मिळाली, तुम्ही पण बारकाईनं नोंद करून ठेवा, पुणे मेट्रोमध्ये भरती झाली किंवा अजून ज्या भरत्या सुरू आहेत, सगळे मोदी सरकारचे जे वैचारिक बॅकबोन आहे त्या संघी लोकांचा जास्त भरणा आहे, त्याच्यातले त्यात महाराष्ट्रातले नाही तर परराज्यातल्या लोकांचा भरणा आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही आणि हे दुर्दैवी सुद्धा आहे. विचार करावा लागेलच, विचार केलाच पाहिजे तरच खरं आणि सत्य कळतं. हे माझं तुम्हाला स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जर आमच्या इथल्या भूमिपुत्रांना काही मिळत नसेल तर आमचे प्रश्न वेगळे आहेत आणि राजकारणी आम्हाला काही देत नाहीत, सगळं राजकारण्यांनाच पाहिजे, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, इथंच नाहीत प्रश्न थांबत. नवरा आमदार असतो एका पक्षात, बायकोला दुसऱ्या पक्षात तिकीट देतात, परत तिला खासदारकीची, म्हणजे आमदार घरातच, उद्या खासदार सुद्धा झाले तर घरातच. म्हणजे पोराला काहीतरी पाहिजे, चुलत्याला काहीतरी पाहिजे, नातवाला काहीतरी पाहिजे. सध्या मोहिते पाटलांना सगळं पाहिजे पण निंबाळकरांना दिलं नाही पाहिजे, असा सुद्धा एक मतप्रवाह असताना हे सगळं अशा पद्धतीनं सुरू आहे, चालत राहतं. याला जबाबदार कोण आहे? माणूस म्हणून तुम्ही जबाबदार आहे का बुद्धिहीन म्हणून सगळेच तुम्ही आम्ही जबाबदार आहे? हा सुद्धा संशोधनाचा विषय लक्षात ठेवा. दहा वर्षातले जी लोकांचे प्रश्न होते, आज त्या प्रश्नावर कुठल्या निवडणूक प्रचारामध्ये कोण चर्चा करतंय? महागाईबद्दल मी महागाई कमी केली असं नरेंद्र मोदी छाती ठोकपणे सांगू शकतात का? छप्पन इंचाची छाती सुद्धा कमी पडते. नोकर भरती वर्षाला दोन कोटी देणार, काय झालं? दिली का? नाही दिली. वेगळे वेगळे उद्योग व्यवसाय आणणार होते राज्यामध्ये, आणले का? अजिबात नाही. आता मला सांगा, अजून माझ्याकडे दहा वीस मुद्दे आहेत जे तुमच्या माझ्या रिलेटेड आहेत. आपण माणूस म्हणून सगळे एकत्र येत असतो. अशी जर इतकी भयानक परिस्थिती असेल तर माणसाने खायचं काय, दुसऱ्याला द्यायचं काय, कमवायचं काय आणि पोरांसाठी ठेवायचं काय, हा संशोधनाचा विषय आहे, गांभीर्याने घ्या.
जसं मी सुरुवातीलाच म्हणलं होतं की राजकारण्यांच्या त्याही त्या ठिकाणी विश्वासाने राहू शकत नाही आणि ह्याही राहू शकत नाही. याचा अर्थ हे सगळं एकमेकांना फसवणारी टोळी आहे. सर्वसामान्य माणसांना मात्र ह्या सगळ्यांचा घात होतो हे वेगळं सांगायची गरज नाही. बाकी आपण सुज्ञ आहात, जागे व्हा आणि खऱ्या माणसांनाच पाठीशी धरा आणि त्यांच्या पाठीशी राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.